उंब्रज भागाला अवकाळी पावसानं झोडपले. आपण दृश्य पाहताय, हे महामार्गावरचे दृश्य आहेत, पुणे बंगलोर महामार्गावरचे दृश्य आहेत, उंब्रज परिसरातले दृश्य आहेत. वादळी वारा आणि मुसळधार अवकाळी पाऊस याचा फटका सध्या या भागाला बसला. आपण पाहताय कशा पद्धतीने जो पाऊस आहे, पावसाच्या सरी कोसळताना आपल्याला दिसतात. उंब्रज परिसरातील अवकाळी पावसाची दृश्य आपण पाहताय. अनेक हॉटेल व्यावसायिकांनी बाहेर लावलेले फलक जे आहेत ते सध्या वादळी वाऱ्यामुळे कोसळले. जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने सुरुवात केलेली आहे. ही दृश्य आहेत उंब्रज जवळची, उंब्रज परिसरातील ही दृश्य आहेत. 4च्या सुमारास अवकाळी पावसाने उंब्रज भागात सुरुवात केली. अचानक आलेल्या पावसामुळे सध्या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची तारांबळ उडाली आहे.